नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. CDCC bank Chandrapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची परीक्षा पूर्ण झाली असून यासाठीचं जे उमेदवारांची उत्तर तालिका होती ती 5 ते 9 जानेवारी 2025 दरम्यान आक्षेप ऑब्जेक्शन घेण्यासाठीचा वेळ देण्यात आलेला होता. आता या भरती परीक्षेचं जे कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक आहे हे जाहीर झालेलं आहे. पाहू शकता, Important information regarding CDCC recruitment examination for the post of peon आणि क्लर्क, शिपाई आणि लिपिक पदासाठीचं हे महत्त्वाचं नोटिफिकेशन आहे. CDCC Bank has successfully conducted CBT recruitment examination for the post of peon and clerk. हे झाल्या होत्या, पाहू शकता, 22 आणि 23 डिसेंबर 2024 रोजी चार सत्रांमध्ये क्लर्क या पदाची परीक्षा घेण्यात आली होती. यानंतर 29 डिसेंबर 2024 रोजी पिऊनची दोन सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात आली होती. Response sheet of all the candidates appeared and present in the examination have been published online on the official page of CDCC recruitment website. The schedule for the candidates call for the document verification and personal interview are as follows. म्हणजे मुलाखतीसाठीचं जे आहे 10 गुणांची जी मुलाखत आहे या मुलाखतीचं वेळापत्रक जारी करण्यात आलेलं आहे आणि त्याचवेळी उमेदवारांची कागदपत्र पडताळणी होणार आहे. पाहू शकता, 13 ते 15 जानेवारी 2025 पिऊन शिपाई पदासाठीची कागदपत्र पडताळणी आणि मुलाखत घेतली जाईल. यानंतर 16 ते 23 जानेवारी 2025 रोजी क्लर्क लिपिक पदासाठीची कागदपत्र पडताळणी आणि मुलाखत घेतली जाईल. Candidate are requested to kindly check their respective log in, म्हणजे तुमचं लॉग इन ID जो आहे इथे अधिकृत जे वेबसाईट आहे यावर लॉग इन करून तुमचं जे हॉल तिकीट आहे म्हणजे तुमचा रिझल्ट चेक करून जर तुम्हाला जर कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलं असेल तर तुमचं जे हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र, ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. अधिकृत जे संकेतस्थळ आहे याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. जे उमेदवार पात्र ठरले आहेत ते त्यांचं हॉल तिकीट, प्रवेशपत्र डाउनलोड करू शकतात. महत्त्वाच्या गाईडलाईन्ससुद्धा देण्यात आलेली आहेत. Mark of the interview shall be added to the CBT marks. म्हणजे 90 गुणांची परीक्षा झालेली आहे, 10 गुणांचे जी तुमचे मुलाखतीचे मार्क्स आहेत ते एकत्रित करून नंतर फायनल जी मेरिट लिस्ट आहे उमेदवारांची जाहीर केली जाईल 100 गुणांपैकी. तर ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेससाठी तुम्हाला हॉल तिकीट जे आहे तुमच्या लॉग इन IDवर उपलब्ध होऊन जाईल. Candidates are advised prepare accordingly to ensure they have all necessary document. तुम्हाला वेळ देण्यात आलेला आहे. या वेळेमध्ये तुम्हाला महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तयार करायचे आहेत. अधिकृत जी जाहिरात आहे यामध्ये काय काय डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत या संदर्भातली विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे, चेक करू शकता.
अशा पद्धतीने चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीचं वेळापत्रक निकाल जो आहे जाहीर करण्यात आलेला आहे. या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.